Audio Jungle.
पेठ सांगली रस्त्याला Shikshan mahrshi Karmveer bhaurav Patil हे नाव देण्यात यावं यासाठी Ashta शहरात स्वाक्षरी अभियान सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या Shiv Samrat फाउंडेशन ashta यांच्या वतीने करण्यात आले. पेठ सांगली रस्त्याशेजारील सर्व ग्रामपंचायत व नगर परिषदेचा ठराव घेऊन महामार्ग कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी तसेच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नाव देण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे, अशी माहिती महेश गायकवाड यांनी दिली.
महामानव डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आज Ashta सूर्योदय सम्राट कैलासवासी बाळासाहेब ठाकरे ख्रिश्चन चौक या ठिकाणी आपला जो पेठ सांगली एन एच एकशे सहासष्ट हा राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गाला पद्मभूषण डॉक्टर Karmveer भाऊराव पाटील यांचे नाव देण्यात यावे यासाठी शिवसम्राट फाउंडेशन ashta यांच्या वतीनं आपण एक स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलेलं आहे.
जरा पकडतो बैठो आपण.
सर्वप्रथम या ठिकाणी जे Karmveer अण्णांच्या विचारांवरती प्रेम करणारी जी मंडळी आहे त्यांना मी धन्यवाद देतो. Ashta असेल, Ashta शहर परिसर असेल किंवा जो हा एन एच एकशे सहासष्ट पेठ सांगली रस्ता आहे हा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून जातो आणि Karmveer अण्णांचं मूळ गाव हे आयतोडे बुद्रुक असल्यामुळं या महामार्गाला डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव दिल्याने त्यांना एक प्रकारचे मानवंदना ठरणार आहे. तर आपण Ashta या ठिकाणी त्याच पद्धतीनं या महामार्गाच्या शेजारील जी गावं आहेत, ग्रामपंचायत आहेत, नगरपालिका आहे किंवा नगर परिषद आहेत, या सर्व ग्रामपंचायतीचे आणि नगर परिषदांचे ठराव आपण घेऊन माननीय पालकमंत्री साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, नॅशनल हायवे अथॉरिटी असेल आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब असतील, यांच्याकडे आपण या आपल्या लोकभावनांचा जी सह्यांचं आपण जे अभियान राबवणार आहे या सह्या घेऊन आपण त्यांना मागणी करणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की या लोकांची लोकभावना आहे की या महामार्गाला कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव देण्यात यावं. त्याच पद्धतीनं हा महामार्ग लवकरात लवकर आपण पूर्ण करण्यासाठी आपण पराकाष्ठा केली, याबद्दल देखील आपण या सर्व मंडळींना ज्यांनी यासाठी यासाठी प्रयत्न केले, मग आमदार असतील, खासदार असतील, विविध सामाजिक संघटनांचे लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. आपण शिवसम्राट फाउंडेशनच्या माध्यमातून देखील रास्ता रोको असेल, या ठिकाणी फाट्यामध्ये दिवाळीच्या दिवाळीच्या दिवशी पणत्या लावण्याचं काम केलं होतं, असं अनोखं आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला देखील तुम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला होता. तर आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी या पेठ सांगली या महामार्गाला पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नाव देण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं आम्हाला पाठिंबा द्यावा असं आव्हान मी शिव सम्राट फाउंडेशनच्या वतीनं करतो आणि आपण या कार्यक्रमाला, स्वाक्षरी अभियानाला सुरुवात करूया अशी विनंती करतो. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला, कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांचा, कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांचा.